रवळनाथमध्ये सहकार सप्ताहानिमित्त महिला सहकार स्नेह मेळावा. रवळनाथ संस्थेचं पुस्तक प्रकाशित होण्याची मोनिका खन्ना यांनी केली अपेक्षा. रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटी ही सहकार आणि हाऊसिंग फायनान्स क्षेत्रातील मार्गदर्शक संस्था आहे. सहकार क्षेत्राच्या वृद्धीसाठी अशा यशस्वी संस्था इतरांना प्रेरणा देतात. त्यांच्या यशस्वी वाटचालीचं पुस्तक प्रकाशित व्हावं अशी अपेक्षा नवी दिल्लीतील केंद्रीय निबंधक कार्यालयातील सहनिबंधक मोनिका खन्ना यांनी व्यक्त केली. गडहिंग्लजच्या रवळनाथ हाऊसिंग फायनान्स आणि महालक्ष्मी वुमेन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताहानिमित्त महिलांसाठी सहकार स्नेह मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. दिल्ली येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर कपिल खन्ना यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी रवळनाथ संस्था समूहाचे प्रमुख एम एल चौगले होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी रवळनाथचे सीईओ डी के मायदेव यांनी स्वागत केलं. उपाध्यक्षा मीना रिंगणे यांनी प्रास्ताविक केलं. प्राध्यापिका डॉक्टर संजीवनी पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. रवळनाथच्या संचालिका सौ रेखा पोद्दार यांनी आभार मानले. कार्यक्रमाला महालक्ष्मी वुमेन्स सोसायटीच्या अध्यक्षा उत्कर्षा पोद्दार, उपाध्यक्षा प्राची मायदेव यांच्यासह रवळनाथ आणि महालक्ष्मीचे संचालक, सभासद, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.